नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र सचिन भारती. मी आज धुळवड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या भागात आहे. आपण या प्लॉटला एक 4 ते 5 दिवसापूर्वी आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचं फायटोजल आणि सुपर ॲक्टिव्ह नावाचे दोन प्रोडक्ट यांना फवारणीसाठी दिले होते आणि फवारल्यानंतर त्यांना जे काही फरक वाटले आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून ऐकू. दादा, तुमचं नाव सांगा.
मी राजाराम बुरकुल, धुळवड. खरं तर मी जेव्हा हे कांदे लावले, फारच कमजोर रोप असल्यामुळे त्याची वाढ व्यवस्थित नव्हती आणि ते येईल की नाही हे शक्यता नव्हती. परंतु फायटोजेल कंपनी, हे फायटोजेल डॉक्टर सचिन भारती यांनी मला फायटोजेल आणि सुपर ॲक्टिव्ह हे दोन प्रोडक्ट दिले आहे आणि त्याची मी फवारणी केली. त्यामुळे आज कांदे खूप चांगले आणि व्यवस्थित जोमदार आहे.
याच्या अगोदर काय परिस्थिती होती प्लॉटची तुमची?
फारच रोप बारीक असल्यानंतर ते वाकडे तिकडे दिसायचे. एवढे काय खास येतील असं वाटत नव्हतं.
वाटत.
पण हे दोन फवारणे केले हे दोन औषधाच्या आणि ते अगदी व्यवस्थित झालेले.
किती दिवसापूर्वी फवारा केला माझ्या शेतकरी मित्रांनो?
तरी 8 दिवसापूर्वी फवारा केला.
8 दिवसापूर्वी फवारा.
हो.
आज तारीख आहे 8/12/2024, म्हणजे 8 दिवस 1 तारखेला त्यांनी फवारा केला 1/12/2024 मध्ये. आणि आज तुम्ही प्रत्यक्ष प्लॉट बघू शकता की कुठेही तुम्हाला करपा दिसणार नाही, पात वाढलेली आहे, हिरवेगारपणा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं त्यांचं म्हणणं असं आलं की रोप पूर्ण बारीक होतं आणि प्लॉट जमेल की नाही याची गॅरंटी नव्हती तुम्हाला.
नव्हती, नव्हती.
परंतु मारल्यानंतर आज प्लॉट तुम्हाला चांगला वाटतोय. आज रोजी.
चांगला, एकदम व्यवस्थित.
पूर्ण शेतकरी मित्रांना मी सांगेल, पूर्ण प्लॉट तुम्ही बघू शकता की किती प्लॉट छान झालेला आहे, हिरवेगारपणा आलेला आहे. त्याच्यानंतर तुमचं खूप चांगली आहे आणि सगळ्यात महत्वाची पातीची जी वाढ आहे, पातीची वाढ चांगली आहे.
काळोखी चांगली. वाढ भरपूर आहे.
आणि सगळ्यात महत्वाचा जो दांड पोचला पाहिजे, जो कांद्याचं मान पोचली पाहिजे, तो मान सुद्धा चांगली आहे. तर तुम्ही समाधानी आहात का?
हो, एकदम समाधानी.
तर माझ्या शेतकरी मित्रांना काय सांगू शकता, हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे?
त्यांनी सुद्धा हे वापरलं पाहिजे आणि याचा फायदा घेतला पाहिजे.
घेतला पाहिजे.
हो.